हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे आमचा फिरण्याचा दुसरा दिवस आणि आज आम्ही आलो आहे प्रतिशिर्डी शिरगावला. तर इथलं दर्शन घेऊन नंतर birla ganapatiला जाणार आहोत. तर चला आता पाय धुवून घेऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊया. तर हे आहे मंदिर आणि मंदिरामध्ये चालू आहे फ्लोअर क्लिनिंगचं काम. अगदी धुवायचं काम चालू आहे. फ्लोअर खूप म्हणजे पाणी मारून प्रेशरनं धुतायत आणि खूप स्वच्छ केली आहे खालची टाईल्स. आणि हे आहे मंदिर आणि इथून दिसतंय मुखदर्शन होतंय साईबाबांचं. दर्शन घेऊया आणि नंतर आतमधून दर्शन घेऊया. चला तर आता आपण जे साईबाबांनी पेटवलेली धुनी आहे तर त्याचं दर्शन घेतोय. ही चोवीस तास धुनी चालू असती.
हे आहे ना त्यांनी.
हां,
ते जे साहित्य वापरत होते ना, तर ते काय काय वापरत होते ते सगळं साहित्य इथे ठेवलेलं. आणि बाबांनी प्रज्वलित केलेली ती धुनी आणि हे साठलेलं त्या ह्याच्यातनं काढते बाहेर आणि हेच तिकडं ह्याला लावायला वापरली जाते. हां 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 तुळस. हां.
तर इथं दर्शन घेऊन आम्ही निघालोय अन्नक्षेत्राकडे आणि इथे मस्त गणपतीची मूर्ती आहे, भारी दिसते, गार्डनमध्ये उभा केलेली आहे. त्याच्या शेजारी एक मंगल कलश आहे. आणि चला आता इथं फोटो काढूया. अन्नक्षेत्र मस्त आहे इथलं, संध्याकाळी जबरदस्त दिसतंय. पण आम्ही आता थोडंसं लवकर आलोय, दिवस मावळायला वेळ आहे. पण अन्नक्षेत्र खतरनाक बांधले, खतरनाक. प्रतिशिर्डी शिरगावचं अन्नक्षेत्र आहे हे. आणि इथं साडेसहा वाजल्यापासून संध्याकाळी दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून प्रसाद घेऊ शकतो.
कुठं माणसं आहे?
ते तीन मजली अन्नक्षेत्र आहे आणि खूप भारी आहे. फोटोही खतरनाक येत आहे तिथे. तर चला फोटो काढूया आणि आपण आता आर्यन इथं वर चढण्याचा प्रयत्न करतोय. तर इथं फोटो काढूया आणि आपण birla ganapatiला जाऊया. दर्शन झालंय आता आपण आणि तुम्ही बघू शकता हे क्लिनिंगचं काम अगदी मेन गेटपर्यंत, मेन कमानीपर्यंत आलंय. तर ही आहे मंदिराची पाठीमागची बाजू. खूप भव्य असा परिसर आहे मंदिराचा आणि प्रसन्न वाटतंय असं अगदी. झाडं बिडं अगदी व्यवस्थित आणि कलर एकदम भारी. तुम्हाला एक गंमत दाखवतोय बघा, इथे चिंचा विकतायत, बॉक्समध्ये पॅक करून चिंचा विकतायत. <laughs> भारी आहे का नाही? तर आत्ता आपण आलेलो आहोत birla ganapatiला आणि आम्ही पायऱ्या चढायला चालू केलंय.
अरे लांब गेला की.
birla ganapatiचं दर्शन घेऊया.
हम्म? कशाला? कस काय मग बागायतदार?
पोचलोय आपण वरती गणपतीच्या मूर्तीच्या इथं. तर आता आपण दर्शन घेऊया, मस्त फोटो सेशन काढूया. दिवस मावळतानाची वेळ आहे, एवढं जबरदस्त फोटो येतील आता इथं. फोटो सेशन चालू झाले आता दर्शन घेऊन. मस्त मस्त फोटो काढूया आणि घरी जाऊया. तर असा आजचा आपला हा दुसरा दिवस pratishirdi shirgaon आणि गणपती birla ganapatiच्या इथं आपण दर्शनासाठी आलो होतो. मस्त हा एरिया मस्त आहे आणि दिवस मावळताना वातावरण जबरदस्त होतं. आता थोडीशी थंडी कमी झाली पण भारी वातावरण आहे आणि असं हे मन प्रसन्न करणारं आणि काहीच गर्दी नाही आहे, त्यामुळं दोन्हीकडं व्यवस्थित अगदी दर्शन झालं आमचं. भव्य दिव्य अशी ही मूर्ती आहे. खूप मोठी मूर्ती आहे, खूप मोठी. म्हणजे अगदी जवळ गेलं तर काहीच दिसत नाही आहे वरचं, लांबून दर्शन घेतल्यानंतर. आणि त्याची प्रतिकृती इथं आहे आणि आता लाईट लावली आहे बघा किती भारी दिसते. संध्याकाळी लाईट लावल्यानंतर एवढं जबरदस्त दिसते ही मूर्ती, खतरनाक दिसते, खतरनाक, खूप भारी दिसते. आणि इकडं चंद्र उगवतोय.
भारी आहे, भारी <laughs> वातावरण भारी आहे आणि हा वेळही खूप चांगली आहे की इथं जबरदस्त वाटतंय. दर्शन घेऊन दमल्यानंतर माघारी येताना आम्ही मस्त असा शेवपुरीचा बेत केला आणि <laughs> जबरदस्त असा शेवपुरीवरती ताव मारला आणि आजचा दिवस संपवला.